जेव्हा मी अक्षदा टाकून तुला दुसऱ्याच्या घरी पाठवीन तेव्हा तू त्या घराचा विश्वास आहेस, त्या घराचा सन्मान आहेस, त्या घराची लक्ष्मी आहेस. आणायचं, उरवायचं, पुरवायचं, टिकवायचं आणि येणाऱ्या सुनेच्या हातात आनंदाने देऊन टाकायचं. काय जबाबदारी आहे. कोंड्याचा मांडा करता आला पाहिजे. पण हल्ली मुलींना कोंडा पण माहीत नाही, मांडा पण माहीत नाही. एवढंसं काही कमी पडलं की चालत नाही, लगेच वकील घेऊन भांडा. या वकिलांची पण कमाल आहे हो. एवढंसं भांडण पाच पानी नोटीस करतात हो तयार, पाच पानी कलमात बसवतात, कलमात. मी सगळ्या वकिलांना रागवत असते, घरातली भांडणं कलमात बसवायची नाहीत. पाच पाच वर्ष केसेस चालतायत, नाती तुटत जातात, घरं मोडत जातात.